Everyone, good evening. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे. जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मी या ब्लाऊजची कटिंग करून ठेवलेली, जे की मला स्टिच करायचं होतं. आजच्या ब्लॉगला थोडा उशीरच झाला. रोज मी दुपारच्या अगोदरच ब्लॉग अपलोड करत असते, पण आज थोडा उशीरच झाला. तर बघा, हा जो ब्लाऊज मी मागच्या ब्लॉगमध्ये कटिंग करून ठेवलेला तो मला आता स्टिच करायचा होता. तर मी आज दुपारवरून झोपलेच नव्हते खरं तर, हा ब्लाऊज स्टिच करायचा होता त्याच्यामुळे. तर बघा, बहुतेक हा ब्लाऊज आता माझा पूर्णच होत आलेला. बॅक साईड फ्रंट साईड पण झालेली आणि आता स्लीव डिझाईन करायची होती मला. स्लीव डिझाईन म्हणजे डिझाईन असं काहीच नव्हतं, अगोदरच आरी वर्क फॅब्रिक पेंटिंग करून ठेवलेलं, तर तेच मला स्टिच करायचं होतं. फक्त स्लीव्जला ही खाली जी लेस लावत होती मी तीच लावायची होती. तर अशा प्रकारे ब्लाऊज माझा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, पाच साडेपाच झालेले हा ब्लाऊज माझा जवळजवळ रेडी होण्यास होण्यास. तर बघा, इथे मी माझे दोन्ही पण स्लीव्ज पण आता रेडी आहेत आणि थोड्याच वेळात बघा माझा ब्लाऊज पण रेडी आहे. बघू शकता तुम्ही फायनल लुक या ब्लाऊजचा अशा प्रकारे होती. याची स्लीव्ज डिझाईन दोन असे मोर पंखांची फॅब्रिक पेंटिंग केलेली आणि छोटे छोटे असे आरी वर्कचे बुट्ट्या बनवलेल्या, काय बोलतात त्याला, पाईप पाईप मणी असतात त्यांची. हे ब्लाऊज आरी वर्क आणि जे फॅब्रिक पेंटिंग केले ते माझ्या बहिणीने केलेलं. फक्त मला हा ब्लाऊज स्टिच करायचा होता. तर बघा, पुढच्या गळ्याला पण मी अशा प्रकारे लेस जॉईन केलेली. तिला पुढच्या गळ्याला डिझाईन करायला जमली नाही मग त्याच्यामुळे. तर बघा, अशा प्रकारे आपला हा ब्लाऊज रेडी आहे आणि या ब्लाऊजची साडी आणि ब्लाऊज दोन्ही मला खूपच आवडतात. खूपच छान कलर आहे, कॉम्बिनेशन बघा तुम्ही. पिंक कलर, पिंक पण नाही म्हणू शकत, पिंक रेड असा मिक्स आहे आणि आतून असा पर्पल कलर आहे जो की खूपच छान वाटतो. तुम्हाला कसा वाटला मी आज शिवलेला हा ब्लाऊज आणि ही साडी मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्यानंतर बघा, हा ब्लाऊज जसा शिवून झाला तोपर्यंत संध्याकाळच झालेली. आराम करायला काही मला वेळच मिळाला नाही. त्यानंतर मग डायरेक्ट किचनमध्ये गेले मी, फ्रेश वगैरे झाले, हातपाय वगैरे धुवून घेतलं, चहा पण माझा इथे झालेला. आणि त्यानंतर मी रात्रीच्या जेवणाच्या तयारीला लागलेली. बघा, दिवाबत्तीची वेळ झालेली जवळजवळ. भाकरीसाठी पीठ उकळून घेतलं. पीठ उकळून थंड होईपर्यंत मी दुसरे काम करून घेतलं. दुसरं काम म्हणजे मला आता दुसरं एक काम होतं महत्त्वाचं, ते पण तुम्हाला पुढे समजेलच काय काम होतं ते. बघा, पीठ थोडा वेळ थंड होईपर्यंत त्यातले मी अर्धं काम करून घेतलेलं आणि त्यानंतर बघा पीठ थोडं थंड झाल्यानंतर मी ते मळून पण घेतलं. थोडं थोडं पाणी घेऊन हे भाकरींचं पीठ मळलं ना की भाकरी पण वळायला खूप छान येतात. आणि तुम्ही काही ठिकाणी सुक्या पिठाच्या भाकरी बनवतात, पण आमच्याकडे अशाच पाण्याने भाकरी पाण्याच्या भाकरी बनवतात. तर काही बघा लाटण्याने सुद्धा लाटतात आणि काही ते थापून थापून बनवतात. बघा, जे की सुक्या पिठाने अशा गोल गोल फिरवून बनवतात त्या पण पण आमच्याकडे अशाच पाण्याच्याच भाकरी बनवतात आणि मला जमतात पण. तुम्हाला जर भाकरींचे व्हिडिओ माझे बघायचे असेल, भाकरी भाकरींचा व्लॉग कसे बनवतात भाकरी, तर मला कमेंट करून कळवा, मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन. जर तुम्ही माझ्या भागातील नसाल तर तुम्हाला अशा काही ठिकाणी म्हणजे तुमच्याकडे लाटून जर भाकरी बनवत असतील तर मी नक्कीच शेअर करेन, तुम्ही कमेंट करून कळवा मला. तर बघा माझं पीठ पण इथे मळून झालं आणि जे ओट्यावर मळताना वगैरे पीठ सांडलेले असते ते सर्व क्लीन करून घेतलं. परातीच्या खाली मी नेहमी असा एक ओला कपडा घेते, म्हणजे पीठ मळताना आपला परात पण हलत नाही आणि पीठ पण व्यवस्थित मळता येतं. तर बघा त्याच कपड्याने ओटा पण लगेच क्लीन करून घेतला आणि जो पीठ उकळताना आपला खाली जो पीठ वगैरे सांडत असतो तो पण इथे साफ करून घेतला मी, ओटाच क्लीन करून घेतला, मग जेणेकरून भाकरी वगैरे करून आल्यानंतर असा ओटा भरलेला द दिसत नाही. आणि जर ओट्यावर पीठ वगैरे सांडलेलं तसंच ठेवला की मुंग्यांनाच आमंत्रण होतं तो. तर बघा हा होता माझा दुसरा काम. भाकरी वगैरे झाल्यानंतर मी हे दुसरं काम घेतलेलं, जे की माझं फ्रीज साफ करायचं होतं. खूपच घाण झालेलं, बरेच दिवस म्हणजे वेळच मिळत नव्हता आणि करून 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 राहिलेला. तर म्हटलं रात्रीचीच वेळ होती ही, रात्रीचंच आता दिवसभर तर आपला दुसरी कामं संपत नाही, तर रात्रीचं हा मी काम घेतलेला, केल्याशिवाय होणार नाही म्हटलं. तर बघा पूर्ण भांडी वगैरे सर्व काढून घेतली मी फ्रीजमधून आणि ती भांडी तशीच ठेवली घासायची आणि पहिल्यांदा फ्रीज बंद करून पूर्ण म्हणजे असं शॅम्पूमध्ये घासून घेतलं फ्रीज आणि नंतर अशा प्रकारे सुक्या कपड्याने मी तो पुन्हा स्वच्छ असा पुसून घेतला. आणि जोपर्यंत तो सुकवत होता तोपर्यंत मग मी इकडे फ्रीजची जी भांडी काढून ठेवलेली ती पण घासायला घेतली. फ्रीज साफ करताना तुम्ही ही ट्रिक नेहमी वापरू शकता, जी की शॅम्पूने फ्रीज साफ केला ना की मस्त असा शायनिंग लुक देतो फ्रीज. आणि जी भांडी असतात आपली काचेची वगैरे ती पण शॅम्पूने अशी क्लीन केली ना की मस्त अशी चमकतात पण. तर बघा आपला फ्रीज पण येथे मी क्लीन करून घेतला पहिल्यांदा आणि त्यानंतर सुक्या कपड्याने हा सु पूर्ण फ्रीज पुसून घेतला बाहेरून आणि आतून. तसंही माझं आज पण फ्रीज क्लीन करायचं जवळजवळ राहूनच गेलं असतं, पण मी जेव्हा ब्लाऊज स्टिच करायला घेतलं तेव्हाच फ्रीज बंद करून ठेवलेलं, जेणेकरून मग मला जो की बर्फ वगैरे साठलेला असतो फ्रीजमध्ये तो वितळून जाईल आणि मग फ्रीज घासायला सोपं जाईल. त्यामुळे पण भाकरी वगैरे झाल्यानंतर मला खूपच असा आळस आलेला, म्हटलं नाहीच घासावं, पण म्हटलं एकीकडे असा विचार केला की आता फ्रीज बंद पण होता, बर्फ वगैरे काहीच नाही म्हणून घासून घ्यावा. तर ही पहिल्यांदा जेव्हा मी फ्रीज बंद केलं तर ते मला उपयोगी आलं. फ्रीज घासून झालं, जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला मला फ्रीज साफ करायला, भांडी वगैरे पण घासून झालं. जर तेव्हाच मी फ्रीज बंद नसता करून ठेवला तर मग माझा फ्रीज जागीच राहिला असता घासाचा. तर बघा आता आपला जवळजवळ फ्रीज पण क्लीन झाला आणि फ्रीजची भांडी पण घासून घेतली. आणि त्यानंतर जी मी फ्रीजची भांडी काढून घेतलेली घासून मस्त अशी पुसून घेतली आणि ती लावून ठेवली फ्रीजमध्ये. भाजीपाला पण जास्त नव्हता संपलेला, पण म्हटलं जेव्हा फ्रीज क्लीन करीन तेव्हाच आणायला सांगेन पा भाजी वगैरे, म्हणून फ्रीजमध्ये जास्त काही भाज्या तुम्हाला दिसणार नाहीत. पण ज्या होत्या त्या पुन्हा मी अशा स्वच्छ पुसून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर बघा, मनात आणलं की आपले प्रत्येक काम पूर्ण होत असतं. दिवसा नाही माझं काम झालं, पण मी हे रात्री पूर्ण केलं. तुम्ही पण अशा प्रकारे तुमची कामं जर दिवसा वेळ नसेल मिळत तर रात्री अशा प्रकारे करू शकता. एकदाच आपलं एक काम मनासारखं पूर्ण झालं की आपल्यात लगेच उत्सुकता वाढतच जाते. तर बघा, रात्रीची जेवणाची भांडी वगैरे घासून घेतली मी आणि त्यात फ्रीज वगैरे सर्वच क्लीन बघून माझ्यात पुन्हा उत्सुकता वाढली. आणि त्यानंतर मी माझी गॅससुद्धा साफ करायला घेतली. जसं की मी मागचे दोन ते तीन दिवस माझ्या माहेरी गेलेली, तर माझ्या आई म्हणजे सासूबाई त्यांना त्यांनी गॅस नव्हती साफ केली. आता त्यांचं वय आहे त्याच्यामुळे जेवण वगैरे केलं तेच मग जास्त आहे माझ्यासाठी मी आहे माहेरी गेल्यावर. तर बघा, त्यांच्याने गॅस काय साफ झाली नव्हती, तर म्हटलं गॅस पण खूपच खराब झाले, ती पण क्लीन करून घेतली. पूर्ण गॅस अशी घासून घेतली आणि त्यानंतर जी भांडी वगैरे गॅसची ती पण पूर्ण घासून मस्त असे स्वच्छ पुसून घेतली. पूर्णच ओटा क्लीन झाला. आणि तसंही आपण रात्री सर्व किचन ओटा वगैरे सर्व स्वच्छ करून ठेवले की दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, तुम्हाला पण अनुभवलंच असेल तुम्ही, तर पूर्ण असं सकाळी मग फ्रेश फ्रेश वाटतं आणि पुन्हा दुसऱ्या दिवसाची कामाची सुरुवात ही आपली चांगल्या मनाने होते. तर बघा, त्यासाठी तरी रात्रीचा आपण पूर्ण क्लीन करूनच झोपलं पाहिजे. जर आपल्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात पण चांगली होत असेल तर दिवसाची सुरुवात मेन म्हणजे किचनमधूनच होत असते आपल्या लेडीजची. तर त्यासाठी तर बघा, असा पूर्ण असा स्वच्छ ओटा करून घेतला मी. असा होता आपला आजचा छोटासा व्लॉग. जास्त काही वेगळं असं व्लॉगमध्ये नव्हतं, पण जे काही शेअर केलेलं आणि हा ब्लाऊज कसा वाटला तुम्हाला मी शिवलेला मला कमेंट करून नक्कीच कळवा. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त रहा, बाय.